महाराष्ट्र मच्छीमार विकास संघ व विजय नाहटा फाउंडेशन आयोजित भव्य मच्छीमार मेळावा नवी मुंबईतील वाशी विष्णुदास भावे येथे पार पडला. या कार्यक्रमाला सत्कारमूर्ती म्हणून माननीय विजय नाहटा यांचा सर्व मच्छीमार बांधवांनी जाहीर नागरिक सत्कार केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व आयोजक डॉक्टर सनी वालिका व डॉक्टर यश साळुंखे होते. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन मच्छीमार नेते माननीय हरिश्चंद्र सुतार होते. या कार्यक्रमाला नितेश म्हात्रे प्रस्तुत पारंपरिक संस्कृती आगरी कोळ्यांची हा ऑर्केस्ट्रा मनोरंजनासाठी ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला दिवाळेगाव, वाशीगाव, जुहूगाव, तुर्भे, बेलापूर, नेरूळ, करावे, दारावे, सानपाडा गावातील सर्व मच्छीमार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये मच्छीमार आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय सुतार साहेब, सन्माननीय सनी वालियाजी आणि सर्व त्यांचे सहकारी यांनी या मेळाव्याचं आयोजन विजय नाहटा फाउंडेशन आणि त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. आपण पाहिलं की या विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये 1100 लोकांची बसण्याची कपॅसिटी असून लोकांना बसायला जागा नाही अशा प्रकारची परिस्थिती होती आणि या सगळ्या मंडळींना पास देऊन या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. आणि या ठिकाणी नितेश म्हात्रे जे आहेत, जे परंपरा जपण्याचं काम करतात कोळी समाजाची विविध माध्यमातून, त्यांचा एक अतिशय चांगला अशा प्रकारचा वाद्यवृंद जे कोळी गीतं गाणं आणि कोळी परंपरा टिकवण्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे, तो ठेवण्यात आलेला होता. अतिशय अत्युत्कृष्ट अशा प्रकारची वेशभूषा, अतिशय दमदार अशा प्रकारची गाणी आणि नृत्य या ठिकाणी सादर करण्यात आलेली आहे. सगळी मंडळी कोळी समाजाच्या वेशभूषामध्ये आहे. कोळी समाजाला न्याय देण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांनी आगरी कोळी समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. 23 सप्टेंबरला GR काढून 95 गावामधल्या प्रकल्पग्रस्तांना त्यांची घरं असतील, त्यांच्या आसपासच्या जागा असतील, कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट असेल, हे सगळं रेग्युलराईज करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं सबंध जनता एकनाथजी शिंदे साहेबांवर खूप खुश झालेली आहे. त्यांच्या सगळ्या अडचणी दूर झालेल्या आहेत. त्यांच्या घराला याच्यापुढे कुणी हात लावणार नाही. 40-50 वर्षामध्ये जे झालं नाही अशा प्रकारचा निर्णय एकनाथजी शिंदे साहेब असतील, नरेशजी म्हस्के साहेब असतील आणि आम्ही सगळ्या लोकांनी प्रयत्नपूर्वक घेतलेला आहे. हा आनंद सोहळा आहे. या आनंद सोहळ्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा आनंद सगळी मंडळी घेत आहेत. कोळी बांधवांच्या ज्या छोट्या मोठ्या अडचणी राहिलेल्या आहेत, जेट्टीवर आवश्यक असलेल्या सुविधा, त्यांना त्या ठिकाणी आवश्यक असलेले शौचालय असतील, लाईट असेल, जेटी असेल, या सगळ्या सोयीसुविधा देण्याचं काम येणाऱ्या काही काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाने, मार्गदर्शनाने कमीत कमी वेळामध्ये करून देऊ अशा प्रकारचं आश्वासन मी त्यांना दिलेलं आहे. कोळी बांधवांचे आणि माझे खूप प्रेमाचे, स्नेहाचे संबंध मागच्या 8-10 वर्षापासून आहेत. म्हणून या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी बोलवून माझा या लोकांना शुभेच्छा देण्यासाठी माझे माजी सभापती सन्माननीय सुरेशजी कुलकर्णी साहेब आलेले आहेत, माजी उपमहापौर लाड साहेब आलेले, सगळी मंडळी, विजयजी माने साहेब आलेले, सगळी मंडळी या ठिकाणी यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली. या शहरामध्ये कोळी बांधवांचं योगदान खूप मोठं आहे आणि त्यांच्या त्यागामुळंच आपण सगळे या ठिकाणी आनंदात राहतोय. या आनंद मेळाव्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
जय महाराष्ट्र. मी डॉक्टर सनी वालिका, महाराष्ट्र मच्छीमार संघाचा अध्यक्ष. प्रथमच नवी मुंबईमध्ये मच्छीमार आनंद मेळावा आणि ते पण नितेश म्हात्रेचा कार्यक्रम, जे लोक 500-1000 रुपये देऊन हे तिकीट्स घेऊन या ठिकाणी येतात बघायला, आज नाहटा साहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या कोळी प्रेमावरती ही सगळी मंडळी आज फ्री पास घेऊन या ठिकाणी ते कार्यक्रम बघण्यासाठी आलेले आहेत. आणि आज हे म्हणजे आज मच्छीमार महिला जी मच्छी विकते बाजारात, ती कधी पास घेऊन या ठिकाणी हॉलमध्ये येणार? पण आज नाहटा साहेबांच्या प्रयत्नामुळे मच्छीमार महिला आणि तिचा कुटुंब आज थिएटरपर्यंत पोहोचला. खरोखर नाहटा साहेबांचे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि एकविराचरणी हेच प्रार्थना करतो की आई एकविराने त्यांचे हात बळकट करावे आणि आमचा मच्छीमार आगरी बांधव हे मुंबईतच टिकलं पाहिजे. असं तुम्ही कार्य करतातच आहे. जसं आज तुम्ही 12.5 आपले सगळे गावठाणातले घरं नियमित केले, तसेच आमचे फार छोटे छोटे समस्या असतात आणि ते छोटे समस्याचं निवारण आपल्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून आपण करावे हीच आपल्याला विनंती करतो. आणि आपल्याला आमच्याकडून आभाळभर शुभेच्छा. आपले जे काही इच्छा, आकांक्षा, मनोकामना आहेत ते लालबागच्या राजा पूर्ण करो हीच सदिच्छा.
मी मर्याय मच्छीमार सहकारी संस्थेचा अध्यक्ष हरिश्चंद्र राजाराम सुतार. आत्ताच विजयजी नाहटा साहेबांनी सांगितलं, या आगरी कोळी समाजाचा जो उत्सव आनंद मेळावा आहे, या निमित्तानं मला त्या साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्ही जे एवढे मच्छीमार आहात, तुमच्या काही समस्या आहेत. आत्ता सांगितलं सरांनी की आगरी कोळीचा जेटीवर आता लाईट नव्हती, शौचालय नाही आहेत, ही मी मागणी केली होती आणि ती माझी ताबडतोब म्हणजे एका दिवसातच त्यांनी माझी मागणी पुरी केलेली आहे. तसंच साहेबांना मी एक विनंती करतो का आता आम्ही ही आगरी समाज, आगरी कोळी समाज हा एक म्हणजे काय काय का म्हणतात मग आपल्या या आमदारांना विटलेला आहे सध्या तरी माझं.
टीका नका.
तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आमच्या समाजावर तुम्ही प्रेम करा, समाज माझा तुम्हाला तुमच्यावर जीव लावेल. म्हणजे एवढंच तुम्हाला म्हणते की तुम्ही या समाजाला अनुदान घ्या आणि समाज तुम्हाला प्रेमाने आणि डोक्यावर नाचवेल, अशी मी माझी या स्थळी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.